बहुत सारे इश्यूज है, बहुत सारा ट्रॉमा फेस किया उसने.
तर हा असा आहे रस्ता कर्नाळ्याचा ट्रेकचा, उबड धाबड दगडांचा चढ उतार आणि झाडाची मुलं पण बाहेर आलेली आहेत, कारण पावसामध्ये ती खालती सरकते. आणि खूप सारा हा मोठा ग्रुप आलेला आहे ब्ल्यू टी शर्टमध्ये. तर गाईज, आपल्याला त्या टोकावरती जायचं आहे आणि सध्या आपला हा रस्ता इथून आहे खरं तर. हा रस्ता हा असा आहे, नागमोडी रस्ता आहे, प्लेन रस्ता पण नाही आहे, वाकडा तिकडा वाकडा तिकडा. तर गाईज, रस्ता आहे हा थोडा डिफिकल्ट आहे. बायको येत आहे पाठून. मृणाली, शूजचा टेन्शन घेऊ नको, शूजला ग्रीप खूप खूप आहे. ये तू बिंदास, जिथं पाय ठेवशील तिथं ग्रीप भेटेल तुला. हा.
उधर कहाँ जा रहे?
भाऊ पोचले तिथं.
स्लीपर ही आहे ना?
आता हा वाटतंय तेवढा सोपा नाही आहे, थोडा डिफिकल्ट आहे, पण एक खराखुरा ट्रॅकरच समजू शकतो की काय मजा असते त्या ट्रॅकिंगला. तर आपण हा सरळ रस्ता न पकडता वाटमोडी रस्ता पकडायचा आहे. येतात. आतू, ए जयती, आतूचा हात पकड, कुठे चाललास?
चला पुढं. पाणी पिऊ. चला, आता प्लेन रस्ता.
चला चला, हाच थोडा हे होता, नंतर पुढे आहे थोडा मध्ये.
मी आले बोलतो आधी.
हा.
तू आले बोलतो आधी.
कोण?
मी.
ना, हा थोडा प्लेन आहे, नंतर पुन्हा असा चढायचा आहे. जयतिक फुल जोश मध्ये टीम मध्ये सर्वांना लीड करत पुढे चाललेला आहे. पुढे टीमला लीड करणार आणि आतू पाठून बघणार का माणसं राहिलीत का?
सुकट खाऊन नुसता माजले तो.
How's the josh?
Hi sir.
How's the josh team? Front team. तर गाईज, बघू शकता, रस्ता हा खूप थोडा डिफिकल्ट आहे, दगडं खूप आहेत. जर तुमच्याकडे ट्रॅकिंग शूज नसतील तर थोडी अँकलला त्रास होऊ शकतो तुमच्या. बघू शकता, खूप जादा डिफिकल्ट रस्ता आहे हा, दगडांचा रस्ता आहे, त्यामुळे पायाला जर
हा, ते आहे, शूज मुळे स्लिप.
शूजमुळं आम्हाला थोडं एकदम मस्त ग्रीप भेटलेली आहे, तर थकान वाटत नाही पायांना. हा थोडा वरचा रस्ता आहे, त्यामुळे थोडा थकायला झालंय, पण it's okay. वरती गेल्यानंतर जी मजा असते ती सर्व थकान दूर करते.
आणि ऑफिसच्या दगदगीमध्ये असं निसर्गरम्य ठिकाणी यायला मग टाईम घालवायला खूप भारी वाटतं. सर्व टेन्शन स्ट्रेस विसरून जातो माणूस.
त्याच्याला टेन्शन सोबत घेऊन आले.
त्या टेन्शन सोबतच असतं बायको म्हणजे. डॉन कसा तुरुतुरु चालतोय बघा. चाल जैतिक, शाबास. त्याच्याकडे बघून एक एनर्जी येते, जोश येतो. नाहीतर मोस्टली लहान मुलांना कडीवर घ्यायला लागतो, पण हा छोटा एकदम तुरुतुरु चालत आहे वरती.
आज तू चाल. बच्चू थांबणार आहे.
जैतिक आणि जैतिकची मामा खूप फास्ट चालत आहे सर्वांच्या वरती.
पण जास्त चुकलं.
Wrong way, wrong way, correct way. Jaitik वरती जाऊन झेंडा लाव आणि तोफांची सलामी दे पोचल्याची.
हे दगड स्लिप ना आलो.
हा.
हे दगड पडले.
नाही. तर टीम अल्फा गॅमा बसलेली आहे विश्रांतीसाठी. तर काहीच जवळजवळ अर्ध्याहून जास्त रस्ता आता आम्ही क्रॉस केलेला आहे आणि पुढं बघू शकता त्यावरती सूर्याने तोंड काढलेलं आहे आता. आणि ॲक्च्युली आम्ही ट्रॅकिंग थोडी स्लो उशिरा चालू केली. ही लवकर आम्ही 5 वाजता चालू केली असती तर घाम येत आहे तो आला नसता. ॲक्च्युली ट्रॅकिंग असते ती मॉर्निंगला 4-5लाच चालू करायला लागते. तर ह्या साईडला आल्यानंतर लास्ट टाइम वहिनी आम्ही आलो होतो ना, तर ह्या रस्त्याने गेलो होतो. एकदम ह्या रस्त्याने सरळ गेलो. नंतर बोलते अरे तिकडे गेल्यानंतर बघितलं तो डोंगर तर तिकडे दिसतोय, आम्ही इकडून गेलो.
चला मग आमलेट का.
भाऊ इथं बसलेत विश्रांतीसाठी. जेवायची व्यवस्था, जेवणाची आपली जागा शोधलेली आहे भाऊंनी मस्तपैकी. हा रांदे आपले गेलेले आहेत जेवण बनवायला, तर चुली बिली आता पेटवतील. आपण इथं जाऊन येऊया. आणि मस्तपैकी आज रविवार आहे, बोकडाचा बेत असेल वाटतं, काहीतरी घेऊन आलेत ते. सुट्टी आहे. तर आता एवढा उंच ट्रॅक झाल्यानंतरला आता हा पुन्हा प्लेन रस्ता आहे काही थोड्या टायमासाठी, आणि त्यानंतर पुन्हा थोडा चढण आहे आणि त्यानंतर पुन्हा प्लेन रस्ता आहे. म्हणजे असा चढण प्लेन रस्ता, चढण प्लेन रस्ता असाच आहे ट्रॅक. तर बघू शकता सूर्य हा खूप वरती आलेला आहे. जवळजवळ वाजलेले आहेत 8:15 वाजलेले आहेत घड्याळात. आम्ही ट्रॅक चालू केला होता 7:30ला, पाऊण तास झालेला आहे. पाऊण तासात आम्ही इथं पोहोचलो. जवळ 1-1.25 तासाची ट्रॅक आहे पूर्ण. आणि आमचा जैतिक हा पूर्ण जोशमध्ये आहे. काय जैतिक?
सुकट पक्की झाली.
ही सुकटीची कमाल है. जैतिक, आपके फिटनेस का राज क्या है जैतिक?
जयती, बताओ जल्दी. सुकट खाए हमने, दो भाकरी और एक सुकट. ये जयतिकच्या आधी आलो.
आता जैतिक दमलाय? नाही दमलाय.
तुला किती
Guys, come on, come on.
मला सावळीचा अंडा आहे किंवा भुतिया.
जयतिकचा पोट मार निघतोय.
हा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं असतात. तर काही हा झाड हा वेगळा दिसलेला आहे आणि या झाडाला काय बोलतात?
भुत्या.
भुतिया.
भुतियाचा झाड बोलतात याला, कारण हा रात्रीच्या वेळी एकदम व्हाईट व्हाईट दिसतो पूर्ण.
याच्यावरती भूत बसतात.
वेगळा कलर करतो.
हा, सो भुत्याचा
वेगळं जातं का?
हो, तुम्हाला सिक्रेट पाहिजे ट्रेकिंगचा?
कलरच्या
जयतिक काय?
जैतिक, ट्रॅकिंगचा सिक्रेट काय आहे तुझ्या फिटनेसचा? भाकरी आणि सकाळी सुकट.
सुकट आणि मांस.
<laughs> मांस.
ही माझी काठी, माझी काठी. अरे, काठी वाकली. अरे, अरे, अरे.
सो छोटा आपला ट्रॅकर डाऊन झालेला आहे सध्या. जत्तिक कुठे गेला? जोश कुठे गेला? हा.
तुमच्या अंगात. तू कसा जमला?
माझ्या रोज पळत आहे माझ्या अंगात.
चाल मग.
गाईज, निसर्गामध्ये आल्यानंतरला हे असं निरनिराळी झाडं दिसतात आणि या झाडांच्या मध्ये एक सुंदरसं पाखरू असं बसलेलं आहे.
ए, मला ठेव.
तो रुसलेला पाखरू आहे. चला का. तर गाईज, बघू शकता, हा हाय हार्ट शेप मध्ये स्टोन.
चढू आलो का?
लोक येरी आहेत ना चढायला. कुठला दगड हालताना दिसला का तुला?
सांगतोय तो.
सांगतोय.
माझा केवढा हल्ला मग. आवाज नाही येत. पप्पा मागे आहेत. तू पुढे का जातो?
तर हा बघू शकता छोटा डॉन.
आम्ही नाही आलो. आमचा भूत.
चाललाय.
फायनली गाईज, तो पॉइंट दिसला आहे आता आम्हाला, ज्या पॉइंटसाठी आतुरता होती, जो आम्ही हायवे वरून नेहमी पाहत होतो.
नेहमी बघत होतो, नेहमी.
आणि तो पॉइंट आता समोरासमोर, डोळ्यासमोर, जवळजवळ नजदीक आलेला आहे आणि वरती किल्ला दिसत आहे. आता परमिशन आहे की नाही ते आपण बघूयाच. सो गाईज, कसं वाटतंय सर्वांना ते पॉइंट बघून?
जाम भारी वाटते असं.
मजा असते, कारण जेव्हा आपण ट्रॅक सुरू करतो तेव्हा त्या एंड पॉइंटला आपण पाहत असतो कंटिन्यू आणि जेव्हा तो पॉइंट जवळ येतो, डोळ्याच्या टप्प्यामध्ये येतो.